नमस्कार मित्रांनो, वाईट वेळ कायमची नसते, फक्त आपल्यामध्ये थोडी सहनशक्ती ठेवायची असते. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. आपल्या या मोटिवेशनल प्रवासात आपण आज बोलणार आहोत त्या गोष्टीबद्दल जी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधीतरी येते, ती म्हणजे वाईट वेळ. होय, ती वेळ जिच्यामुळे आपण थकतो, निराश होतो आणि वाटतं सगळं संपलं. पण खरं सांगू का, वाईट वेळ म्हणजे शेवट नाही, ती तर नवीन सुरुवातीची खूण असते, नवीन काहीतरी घडण्याची सुरुवात असते. कधी विचार केला आहे का, चांगली वेळ का जास्त काळ टिकत नाही? कारण जीवनाचं सौंदर्य याच बदलांमध्ये आहे. वाईट वेळ आपल्याला शिकवते, आपल्याला घडवते आणि आपल्याला मजबूत बनवते. ज्यावेळी सगळं आपल्या मनासारखं चालतं तेव्हा आपण शिकत नाही, पण ज्या दिवशी आयुष्य आपल्याला गुडघ्यावर आणतं त्या दिवशी आपण स्वतःची ओळख करून घेतो. त्या काळात लोक आपल्यापासून दूर जातात, कधी मित्र सोडतात, कधी नातेवाईक तुटतात, पण हाच काळ तो काळ असतो जो सांगतो खरे आपले कोण आणि खोटे कोण. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, वादळ कितीही जोरात असलं तरी झाड पुन्हा फुलतंच. तसंच आपल्या आयुष्यातही कितीही अंधार आला तरी सूर्य पुन्हा उगवतोच. वाईट वेळेमुळे आपण थांबतो, पण ती वेळच आपल्याला पुढे ढकलते, कारण प्रत्येक अडथळ्यांमागे एक मोठा धडा लपलेला असतो. तुम्ही ज्या अडचणीतून जात आहात तीच तुमचं भविष्यातलं शस्त्र आहे. कधीही हार मानू नका, कारण कधीकधी शेवटचा प्रयत्नच यशस्वी ठरतो. जर तुम्ही आज दुःखात आहात तर याचा अर्थ तुमचं आयुष्य अजून संपलेलं नाही, ते अजून तयार होत आहे. जगात असा एकही माणूस नाही ज्याने वाईट वेळ पाहिली नाही. प्रत्येकाने कठीण दिवस पाहिले आहे, पण त्यांनी हार मानली नाही. वाईट वेळ आपल्याला तोडत नाही, ती आपल्याला तयार करते. आज जे दुःख आहे तेच उद्याच्या आनंदाचं कारण बनतं. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, ही वेळही निघून जाईल आणि जेव्हा ती निघून जाईल तेव्हा तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त मजबूत, शहाणे आणि आत्मविश्वासू असाल. मित्रांनो, आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी विश्वास ठेवा, देव कधीच चुकीचा वेळ देत नाही. तो फक्त आपल्याला तयार करतो ज्या यशासाठी आपण पात्र होणार आहोत. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की पोहोचवा आणि कमेंटमध्ये एकच लिहा, मी माझ्या वाईट वेळेवर जिंकणार. आपल्यासोबत राहा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत स्वतःवर विश्वास ठेवण्याची ताकद. धन्यवाद.